गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळ झालं, सकाळ सकाळ नाही म्हणजे 8:30 वाजले. तर म्हणलं चला सकाळची व्हिडिओची चिमण्या वरडायची घाय. कुठं कुठं केलंय तर वर तो का त्या वायफायच्या ह्याच्यावर तिथनं वराटते. अण्णा आंघोळ करून घेईन मग दूध घालायचा. आता नाही, मला अजून चहा प्यायचा आहे आणि धार काढायची या. आताशी निम्मा अर्ध झाडून झालं या. होय मग का सकाळ नाही कळलं तुला चार्जिंग लावायची गाडी? केराव लावू नको, तिथला केर भरायचा आहे राहिला या. चला चहाही मस्त पिऊन चालली धार काढायला. आता धार काढल्याशिवाय दुसरं काम सुचत नाही, कारण का दूध पण घालायला जावं लागतं. आणि इकडचं निंब झाडलंय आणि निंब झाडून राहिले. गाई लागली वरडायला. म्हणलं आता धार काढून हिला खाया टाकल्याशिवाय ही काय गप बसायची नाही, परत दूध पण घालायला जायचंय. झालो की झालं की सगळं झालं. हो की बाई हो, धारच काढायला आली या. तिला इथलं मकवान काढायचंय अजून, मकवान काढून आणायचंय तवा तिचं वरडायचं बंद होईल, बरोबर ना? हा मानगुट हलावलं. थांब मोबाईल बंद करून दे मग तुझी धार. तिला वाटलं चालली का काय माघारी काय. अगं हो हो थांब थांब, नाही जायची, धारच काढायची मग तुला खाय टाकायचंय. कसं असतं माणसांपेक्षा मुख्य चित्र म्हणला तर लय भारी ज्ञान असतं. ती मी नवी जरी साडी घातलेली असते तिला वाटतं आता चालली, आता ही येत नाही लवकर माघारी म्हणून असली वराटी रानात चालली तरी तसंच वाटतं. ती तिला वाटतं एकदा गेली मग संध्याकाळशिवाय येत नाही मला खाया टाकाय. परत बापूंची गाडी आली एक तसंच का बापूंच्या गाडी ओझं आणतात, त्याच्यामुळं पण इतके वराटतात ना. गुरं शरड, आमच्यात एक शिर्डी होती, मी आता विकली. मागच्या लोकांना माहीत असं, म्हणजे ज्या नवीन सबस्क्राईबवाल्यांना नसेल माहीत, पण आधी जे पहिल्यापासून बघते त्यांना माहीत असणार आहे की शिर्डी शिर्डी तर इतकी चाबरी होती ना, लय होत्या. आधी इकल्या परत न एक ठेवलेली ती पण विकून टाकली. आणि नको ही म्हणलं नको नको सारखंच बाडाबाडा करायचं म्हणून राग राग विकून टाकली होती. तिथं शिर्डी तिला खायचं याड नव्हतं, काय नव्हतं काय नव्हतं, पण तिला फक्त जवळ लागायचं. नाही दिसली की अशी वरडायची अशी वरडायची ना, आणि जवळ असली की गप खाया हिरवा आणून टाका काही करा, तिला काही नव्हतं घेणं देणं, फक्त माणूस जवळ. असली शिर्डी होती पण विकून टाकली. आता हाय का नाही काय माहिती ज्याला ऐकली होती त्याच्यात, जाऊ द्या. पण माझ्याकडे तिचा फोटो आहे तर मला पहिल्यापासून गुरांचा ह्यांचा नाद आहे, कारण का माझ्या आईवडिलांच्यात पण मला जसं कळतंय तसं गुरं होती. असं तर चला आधी धार काढून किती गाई लईच वरडायला लागली. हे मकवान गुरांना काढून न्यायचं या, आता कापायचं मग टाकून न्यायचं. आणि आता हो का हे गिनी गोल भिजवायचं आहे. उद्या आज आहे रविवार, उद्यापासून निर्बळची आहे. पाणी नाही दिलं तर वाढत नाही पटापटा. आता उद्या भिजवायचा. मग काय काय मी इकडे गुरांना खाय नाही आली का ग? चला वज काढते, नाही तर गाईने इकडे आलेलं बघितले लगेचच वरडाय सुरुवात. चला घरात काय चाललंय बघूया.
बया, कुणा बरं आली मग?
बापू सकाळ सकाळ मार्केटला गेलत, ती तसंच गुजबाईला गेलं आणि मामाच्या आईला घेऊन आलं.
हा, ते दवाखान्यात.
गोळा गोळा करते ती काय इडी वय. त्यांनी एक कुत्रं साईडला ठेवलं होतं, ती लगेच घेऊन आली. त्यांना वाटलं तिकडं ठेवलं म्हणजे ती घ्यायची नाही, पण ती तसं असतं का? चला आज काय आहे?
आयला उठून जरी एवढा लई होईल.
रविवार असतो का मामाच्या? होय मामाच्या, रविवार असतो होय.
अगं की गोटमला प्यायचा, गोटमला दिले.
नाक त्यांना चहा, त्यांना जेवायचे कशा जाऊ ग. मेथीची भाजी झाली आणि हो का इकडे कणिक मळली, छान चपात्या करायच्यात.
लय बी नको घालू. पोरं खातील.
आणि मी चालली आता पाण्याचा हांडा भरून आणाय तिकडे हिरीवर. पाण्याचा हांडा भरून आणल्याशिवाय आता कुठे येतंय आता पाणी? कुठून आणलं होता हांडा भरून?
ते पहिलं.
त्या तुटील ना. चला तिकडून पाणी आण. मामाच्या आहे कसं आहे मग, बरं आहे ना? मामाच्या आईचं बरं आहे. मामाच्या आईला 2-4 दिवस झाले या या म्हणून कटाळा आला.
कशाचं यायला पाणी नाही कसं यायचं.
मामाच्या आईला काही यायलाच होय नाही.
तिला आणाय जायला.
आता रोजच बापू सकाळचं जात्यात.
अगं घे ना तेवढा. लय गं.
घ्या त्या तुम्ही चहा,
ही पाणी कसलंय? खेत बी चांगलं.
चांगलंच आहे. मी जाते की आता लगेच आणते हांडा भरून. चाललाय स्वयंपाकाची तयारी. तर बाय सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
ती घे
काय करायची भाजी?